हॅलो.
हॅलो.
हा बोला.
हॅलो.
बोला ना.
नमस्कार.
नमस्ते, बोला.
फोन आलता आत्ता मिस कॉल.
अच्छा, कोण बोलता?
रवी गायकवाड.
हा, रवी गायकवाड बोलता का? हा हा हा, तुम्ही माजी खासदार ना धाराशिवचे?
हो हो हो.
मी जमीर शेख बोलतो सोलापुरातून. हा,
बोला की सर.
तुमचा परवा एक व्हिडिओ बघितला मी, तुम्ही मुस्लिम समाजाबद्दल अगदी खालच्या पातळीवर जाऊन तुम्ही बोलला.
पूर्ण भाषण ऐकायला पाहिजे होतं.
ऐकलं ना, पूर्ण पूर्ण ऐकला मी, पूर्ण भाषण ऐकला. मला एक गोष्ट सांगा रवी गायकवाड साहेब, तुमच्याकडे दोन्ही कॅन्डिडेट जे आहे ते मुस्लिम नाही आहेत निवडणुकीला उभा राहिलेले, बरोबर ना?
हो.
आणि मुस्लिम समाजाचा काही संबंध पण नाहीये त्याच्यामध्ये, बरोबर आहे का? आणि तुम्ही बाळासाहेबांचे शिवसैनिक आहे, तर तुम्हाला त्यासाठी सगळ्या तिथल्या मुस्लिम लोकांनी सुद्धा तुम्ही जेव्हा खासदारकीला उभं राहिला होता, तुम्हाला सगळ्या लोकांनी निवडून दिलं, विसरला का साहेब तुम्ही ते सगळं?
अहो, विधानसभा, लोकसभा, नगरपालिका सगळ्याला मुस्लिम माझ्या बरोबर जाते.
मग तुमचं एवढं विष तुमच्या म्हणजे तुमच्यामध्ये एवढं विष कसं काय भरलं गेलं काय कळालं नाही मला.
माझं म्हणणं हे होतं,
काय शिंदे गटात गेलं म्हणून झालं?
नुसतं विषय नाही, तिन्ही मस्जिदीतून फतवे निघाले.
हा,
काय
काय फतवे निघाले सांगा ना, एखादा व्हिडिओ व्हायरल करणार तसं काय फतवे निघाले मशिदीमधून?
मस्जिद मध्ये हे पवित्र जागा आहे, तिथं पक्षाचं राजकारण करायचं नसतं.
बर.
जर त्या मौलानाला एखाद्याला आवडत असेल कोणता उमेदवार, तर त्यांनी बाहेर आल्यावर सांगायचं ना, बा तुम्ही असं करू नका, असं करा म्हणून.
हा,
बरोबर जाऊन सांगायचं ना असं करा.
बर.
मस्जिदमध्ये काय सांगायची काय गरज आहे?
मला एक गोष्ट सांगा साहेब, मस्जिदमध्ये प्रचार केलेला तुमच्याकडे एखादा व्हिडिओ किंवा व्हॉइस आहे का?
मस्जिद मधला व्हिडिओ असतं काय? तुम्ही भेटला कधी?
का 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 नाही तुम्हाला दाखवू का? हजारो व्हिडिओ मस्जिदमध्ये भाषण करत असलेले. आता बरेच मौलाना जे आहे ना ऑनलाईन मध्ये युट्यूबवर जाऊन ते डायरेक्ट भाषण करलेत लाईव्ह.
ते वेगळे भाषण, हे वेगळे भाषण.
नाही नाही, एक लक्षात घ्या गायकवाड साहेब, गायकवाड साहेब एक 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 मिनिट ऐका.
माझ्या दारात मस्जिद आहे. मी लहानपणापासून मस्जिदमध्ये, लहानपणापासून मस्जिदमध्ये खेळला.
मला हे आवडलं नाही, कारण काय तुम्ही बाळासाहेबांचे शिवसैनिक आहे. बाळासाहेब ठाकरेंनी
हो, बाळासाहेबांचा शिवसैनिक आहे आणि इथले सगळे मुस्लिम माझे आहेत.
हा
उमरगा शहरातल्या, उमरगा तालुक्यातल्या 3 गावात हिंदू मुस्लिम नंदन पेटली होती. एकाही राजकीय पक्षाचा पुढारी जाऊन तिथं थांबला नाही. मी एकटा जाऊन मिटवलं ते. तिथल्या मुस्लिमला मी काय ते सगळं माहित आहे. काय तुम्ही इथल्या कुठल्याही मुस्लिम लोकांना बोला.
बघ तुम्ही आता तेव्हा मिटवला म्हणून आता परत आग लावायचा प्रयत्न करताय का तुम्ही?
हा,
तुम्ही काय म्हणला दाढीच्या संदर्भात काय म्हणला? आम्ही सांगितलं तर तुम्ही दाढी ठेवायचं म्हणजे म्हणजे हे काय पद्धत आहे तुमची सांगा?
अरे आम्ही सांगता म्हणून तुम्ही, आम्ही हाव म्हणून तुम्ही जागा ठेवला, आम्ही जागा ठेवला असं म्हणलं मी.
मग तुम्ही आहे म्हणून आम्ही दाढ्या ठेवलेल्या आहे, म्हणजे का तुम्ही मालक आहे, आम्ही नोकर आहोत?
काय?
तुम्ही मालक आहे, आम्ही नोकर आहोत का म्हणणं या देशामध्ये?
अरे आम्ही बी दाढीवाले जाऊ ना.
नाही नाही, तुम्ही ज्या पद्धतीने बोलालात ना गायकवाड साहेब, लक्षात घ्या, तुमच्यावर बरेच गुन्हे दाखल आहेत.
अहो मी बी दाढी ठेवतो, तुम्ही बी दाढी ठेवतो, असं बोललो आम्ही त्याला. अरे होऊ द्या ना, त्याला उत्तर दिलं ना मी.
ऐकून घ्या, ऐकून घ्या, तुमच्यावर बरेच गुन्हे दाखल आहेत यापूर्वीचे, या संदर्भात दाखल झाले नाही तुमच्यावर.
तुम्हाला काय एवढी काळजी? हो हा,
पण तुम्हाला एक चांगला माणूस, एक शिवसैनिक, बाळासाहेबांचा शिवसैनिक म्हणून तुमचा एक आदर होता मुस्लिम समाजामध्ये. तुम्ही जेव्हा परवा जे ना घाण बोलला ना जेवढं काही, हे सगळं काय झालं माहिती आहे का?
आज बी आहे. हा
तुमची प्रतिमा खराब होते, लक्षात घ्या तुम्ही. आणि राहिला विषय तो परवाचा जो लोकसभेच्या निवडणुकीचा जो ना मुस्लिम समाजाचा काही प्रश्न नव्हता.
बर बर. हा
तुम्ही सगळेजण काय करायला माहिती आहे का, विशेष करून काही भाजपचे लोक आणि काही शिंदे गटातले लोक, तुम्हाला काय तुमच्याकडे मुद्दे नाहीत बोलायला, एकतरी गद्दारी करून ते लोक 40 लोक बाळासाहेबांच्या मुलाला सोडून निघून गेले, पक्ष फोडला शिवसेना.
हं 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 बर
आणि अशा परिस्थितीमध्ये तुमच्याकडे मुद्दे नाही, तुमच्याकडे विकास नाही, तुम्हाला काय झालं माहिती आहे का? तुम्हाला फक्त जे ना हिंदू मुस्लिम करून तुम्हाला मतं हवेत, तुम्हाला मुद्द्यावर बोलायचं नाहीये.
हं बर बर बर.
बोलायचं आहे का तुम्हाला मुद्द्यावर?
अरे मला मुस्लिमचेच मतं मिळते, मला मुस्लिमचेच मतं मिळते आणि आज बी मिळाले,
आता तुम्ही अजून मुस्लिम लोकांबद्दल असं बोलला तर तुम्हाला मतं भेटणार आहे का?
आजही मुस्लिम मतं मला मिळाले. तुम्हाला बघायचं असेल तर मुस्लिम बूथ बघा. चला.
आता निवडणूक झाली की तुमच्याकडे?